प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. बीड जिल्ह्याच्या डोंगराच्या कुशीत वसलेल्या एका छोट्याशा गावात आहे टोकवाडी. सर्वसामान्य मतदार राजाच्या मनात कुठला भावी खासदार म्हणून कोणाला दिल्लीला पाठवायचं विचारणार आहे. गावात नागरिक आहेत, सर्वसामान्य शेतकरी लोक, ऊसतोड मजूर आहेत, विचारणार आहे. काय नाव आहे आपलं?
सचिन रतन काळे.
बीड जिल्ह्यात जसं जसं उन्हाचा पारा वाढतोय तसं बीड लोकसभेच्या प्रचाराचाही पारा वाढतोय. अवघ्या थोड्या दिवसावर मतदान आलंय. आपली एक मतदार राजा म्हणून बीड लोकसभेचा खासदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे.
हं.
या दोन वर्षाचा कार्यकाळ बी जे पी सरकारकडे होता, कसं वाटलं?
चांगलं आहे, मस्त आहे.
हं.
हं.
काय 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 काम अपेक्षित होते किंवा मग काय काय कामं घडले त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये बरेच आहेत ना, पी एम किसान आहे, पुन्हा नंतर अनुदानाचे ह्याचे मार्ग लागतात ताई आल्यावर.
हं. हं.
श्रीकांत करंडे.
काय सांगाल एकंदरीतच बीड लोकसभेचा खासदार म्हणून आपली पसंती कोणाला असणार आहे?
अ, बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणेच का?
कारण अ, याआधी प्रीतमताई मुंडे यांना दहा वर्ष दिलेलं आहे आणि याच्यानंतर आता कुठंतरी बदल बीड जिल्ह्यामध्ये घडावा या अनुषंगाने अ, बजरंग बाप्पा सोनवणे यावेळेस नक्कीच निवडून येतील.
गावासाठी असेल किंवा मग आपल्या तालुक्यासाठी आहे, एखादा विकासाचा मुद्दा या दोन वर्षात घडला का?
नाही, तसा काही विकासाचा मुद्दा या ठिकाणी घडलेला नाही. कारण अ, खासदारकी ही विकास म्हणजे एम आय डी सी असेल, विमानतळ असेल, रेल्वेचं असेल, पण काही काही जागेवर आता रेल्वे रेल्वे आली तरी अजून त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदलाच भेटला नाही.
रेल्वे आली बीडला,
शेतकरी मोठ्या अ, म्हणजे अ, रोष आहे शेतकऱ्याचा सध्या तरी.
रोष आहे,
त्यांची जागा जाऊन सुद्धा आणखी त्यांना पैसे मिळाले नाहीत.
हं. म्हणून बजरंग बाप्पा.
नाही, ब या ठिकाणी काहीतरी एक शेतकऱ्याचा पुत्र अ, निवडून आल्याच्या नंतर त्याला गोरगरिबाची जाण राहील असं या ठिकाणी मला वाटतं.
नाव आहे
नंदलाल करांडे.
करांडे. कोणाला पसंती असणार आहे खासदार म्हणून?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. काय एखादं कारण?
पंधरा वर्षात काहीच विकास नाही बीडचा.
काहीच विकास नाही.
एक एक एकही अ, युवकांसाठी एकही प्रकल्प आलेला नाही बीड जिल्ह्यात.
हां, बेरोजगार आहेत.
अ, बेर बेरोजगारीच्या हा, मी बेरोजगार आहे.
तुम्ही बेरोजगार आहात का? मग काय अपेक्षा, काय करायला हवं होतं बी जे पी सरकारने?
अ, जे महाराष्ट्रातले प्रकल्प आहेत ते गुजरातला गेलेत. ते गुजरात
बी जे पी सरकारनं काय करायला होतं? बेरोजगार आहात.
मग इथं इथं प्रकल्प यायला पाहिजेत ना काहीतरी का अ, काम काम कामासाठी बे अ, अ, मुलांच्या.
येस येस. ऊसतोड मजूर सोबत आहेत. काय नाव आहे?
बिभीषण दराडे.
विभीषण दराडे. एक खासदार म्हणून बीडला बीडचा खासदार म्हणून दिल्लीला कोणाला पाठवायची पसंती?
पंकजाताईला.
पंकजाताई. काय कारण असणार आहे?
कारण पहिल्यापासून आम्ही पंकजाताई मुंडे साहेब संगच असतो कधी बी, त्यांनाच मत देतो आम्ही.
दोन वर्षात कोणाला?
पंकजाताई किंवा मुंडे साहेब, प्रीतमताई.
मुंडे साहेब.
हा,
अ, दोन वर्षाचा त्यांचा कार्यकाळ, दोन वेळेचा कार्यकाळ होता. काय एखादं काम चांगलं तुमच्या गावासाठी असेल किंवा तालुक्यासाठी असेल बीजेपी कडून?
तेवढं आपल्याला काय माहीत नाही, पण आम्ही तिलाच निवडून देणार आम्ही.
तिलाच निवडून देणार.
सुभाष तुकाराम दराडे.
दराडे. एक अ, खासदार म्हणून कोणाला पसंती असणार आहे तुमची?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. एकीकडे तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत, बजरंग बाप्पा सोनवणेच का?
का म्हणजे या भाजपचं सरकारने दहा वर्षामध्ये काहीच केलेलं नाही.
शेतकरी आहेत, सहा हजार रुपये खाते येत नाहीत का?
शेतकरी सहा हजार येऊन काय करायचं? आमची सोयाबीन सात हजार आठ हजार विकत होती, ती चार हजार आणि तीन हजार आहे.
हां,
कापूस पंधरा हजार दहा हजार होता, ते आता तो कापूस झालाय चार सहा हजार आणि सात हजार. मग शेतकऱ्याला काय परवडतं ह्यांचं? खत काय भाव, खत काय भाव, औषध काय भाव, शेतकऱ्यांना राहायचं कसं, खायचं कसं, ह्याचा विषय.
परवडत नाही. एकीकडे एकीकडचा यावेळेसचा नारा आहे भाजप चार चारसो पार, इस बार चारसो पार.
अबकी बार चारसो पार हेच म- नरेंद्र मोदीने जे म्हणलेलं आहे ते त्यांचं स्वप्न पूर त्यांचं सगळं भारत सरकारचे त्यांचे जे योजना आहे दहा वर्षाच्या काळात तुम्ही मोदी सरकारच्या योजना बघा की पी एम पी एम किसान योजना असेल की या बीड जिल्ह्यामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये कामं सांगायचे झाले तर या बीड जिल्ह्यामध्ये आ- दे- आ- अगोदरच्या सरकारच्या काळात हा रस्ता इथून जायला आम्हाला म्हणजे आता आम्हाला बी थोडं कळतं, ह्यांच्या ह्यांना बी कळतंय की चालत जायासारखा सुद्धा रस्ता नव्हता.
एखादी योजना
प्रीतमताई ज्यावेळेस खासदार झाल्या त्याच वेळेस हे रा- ह्यो रस्ता झाला आणि मेन अकरा हवे आपल्या बीड जिल्ह्यामध्ये अकरा हवे झालेत.
बर
हे तुम्हाला पण माहिती, मला पण माहिती, सगळे बीड जिल्ह्याच्या जनतेला पण माहिती. पण हे जातीपातीचं राजकारण या जिल्ह्यात चालू आहे.
बर
त्याच्यामुळं प्रीतमताई प्रीतमताई दहा पहिल्या पाच वेळ पाच वर्षाच्या काळात अ, देशात नंबर एकच्या लीडनं निवडून आल्या, तर दुसऱ्या वेळेस बी पावणे दोन लाखाला ह्याच उमेदवाराला हरवलं आहे. त्याच्यामुळे यावेळेस तर सगळे उमेदवार आहेत, सगळे जातीपातीचं राजकारण चालणार नाही. या जिल्ह्यामध्ये प्रीतमताई पंकजाताई गोपीनाथ मुंडे या चार ते साडेचार लाख मतांनी निवडून येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ.
तुम्ही एक अ, या ठिकाणी तरुण आहात, बेरोजगार आहात.
बेरोजगार आहात. या या जिल्ह्याची परिस्थिती पहिलीच आहे ना. या जिल्ह्यात काय मुंडे साहेबाचं राजकारण नव्हतं.
दोन टर्मला भाजपचं सरकार होतं,
दोन टर्मला भाजपचं सरकार होतं, मग चा चालूच आहे की काम हळूहळू. आता मुंडे साहेब
आपल्या गावासाठी किंवा तालुक्यासाठी एखादं चांगलं काम काय झालेलं?
आपल्या गावा आपल्या गावासाठी हे हे रस्ता आहे, हे सभा मंडप झालेला आहे. हे गावात गावात अडीच कोटीची पाईपलाईन.
ह्या गावात सगळे कामं जे झालेत हे सगळे बी जे पीचेच झालेत, भाजपचेच झालेत.
गावात जेवढे कामं झाले तेवढे. आजोबा एक आणखी प्रश्न विचारतोय, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार चांगलं होतं का आता बीजेपीचं, की तुमच्या वेळेस काँग्रेसचं?
आमच्या वेळेस अं, तेव्हा एवढी विकास नव्हता ना.
काँग्रेस की बीजेपी?
नाही नाही, विकास नव्हता. आता सगळं म्हणजे सगळं ऑनलाईन झालेलं आहे, म्हणून आताच्या लोकाला ह्योच विकास पडतो, पण आमच्या जुन्या लोकाला काँग्रेसचा विकास पास पडत होता.
म्हणजे बी बीजेपीला तुमची पसंती नाही, काँग्रेस काँग्रेस चांगलं होतं.
काँग्रेस. हो.
आहे तरुण सोबत आहे, काय नाव आहे?
सोमनाथ कुटे.
सोमनाथ कुठे. बीड लोकसभेचं वार आहे, आपल्या गावात कसं आहे?
बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे. काय काय बजरंग सोनवणेच का?
आजपर्यंत आम्ही पंकजाला मतदान करतो. आमच्या गावात टोटल एक बी असं दूषित जात नव्हतं समदे, पण ह्या वेळेस नाही.
बर, यावेळेस नाही.
हम्म, हम्म.
यावेळेस कुठं?
आम्हाला एक तर पंकजा जास्त आम्ही नाराज नव्हतो, पण आम्ही अं, ह्यांच्या फडणवीसशी नाराज होतो.
हम्म. पुन्हा देवेंद्र फडणवीस.
फडणवीस. हां, त्याच्यामुळं आम्ही पंकजाला सुद्धा मतदान करणार नाही.
देवेंद्र फडणवीसमुळे पंकज त्याला मतदान करणार नाही.
नाहीत करणार.
हं.
आमची नाराजी फक्त त्याच्या त्या एका माणसावर आहे, हो.
देवेंद्र फडणवीस. बरं, देवेंद्र फडणवीस देखील आता उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस आता सहा हजार रुपये देणार असं देखील सांगतायत.
अहो काय देऊन उपयोग आहे त्याचा? एक रुपया देते आणि दोन रुपये घेतात, काय उपयोग आहे त्यांचा सांगा?
दोन रुपये घेते,
एक रुपया देते आम्हाला आणि दोन रुपये वापस घेतात.
घेते.
हां, असं सरकार दे.
बरं, मग काय अपेक्षा होत्या तुमच्या?
अपेक्षा काय आहे त्यांना? हे समजा डिझेल हे नीटनाटकं हे करावा. काय आहे समजा डिझेलचे भाव काय आहेत, काय भाव डिझेलचे?
डिझेल वाढ झाली.
हां, डिझेल वाढ झाली लय, मग समजा तेच आहे ना. सोयाबीन झालं, कापूस झालं, काय आम्हाला कापूस काय भाव देतात?
बरं, आता तुम्ही बजरंग बाप्पाला पसंती सांगताय, बजरंग बाप्पाकडे काय अपेक्षा असणार आहेत आता?
आणि आम्हाला वाटते समजा समजा काहीतरी करते ते, आम्हाला अपेक्षा वाटते त्यांच्या.
वाटतंय
हां, थोडा विश्वास त्यांच्या वाटते, मग आम्हाला त्यांना मतदान करायचं आहे.
त्यांना.
हां.
दुपारी चार वाजता आहेत, चहाची वेळ झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये एका चहाच्या दुकानामध्ये आहे. काय नाव आहे तुमचं?
रमेश खराडे.
रमेश बरं, लोकसभेला दिल्लीला कोणाला पाठवायचं?
खराडे.
सध्या वातावरण आहे, लोकसभेचं वातावरण आहे, दिल्लीला कोणाला पाठवायचं खासदार म्हणून बीडचं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
हा, बरं, बजरंग बाप्पा सोनवणेच का?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणेच का?
बदल करत असतो काही दिवसात, काही काळात.
बदल करावा लागतो, बदल हवाय.
हां.
बरं, या दोन वेळेस दोन टर्मला जे खासदार होते, बीजेपीचं सरकार होतं, त्यांना काय एखादं कार्यकाळ, त्यांच्या कार्यकाळात काय काम झालेलं?
कार्यकर्ता कार्यक्रम होत, कार्यक्रम होत थोडं थोडे होतच असते नाही
त्यांच्या कार्यकाळात एखादं काम झालेलं होतं आपल्या गावासाठी?
होत असते ना कामं, कामं होतच, कामं होत नाही, होत चालूच असतात कामं, पण बदल बदल काही दिवसात बदलच व्हायला पाहिजे.
फक्त बदल हवाय म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे.
हां हां.